नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त संतोष सुतार. एक नवीन तबला बनवला आहे. आमचे पाहुणे आहेत जवळचे, त्याचं नाव सत्यजित सुतार, गाव दुधोंडी, हे त्याचे चुलते. आम्ही जवळचे पाहुणे पै संबंध आहेत आमचे. आणि योगायोगानं तबला दुरुस्तीचं काम निघाल्यावर त्यांनी माझ्याकडे तबला करायला दिला होता आणि तबला तयार झाला आहे. आज मी तुम्हाला तो दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. यांचं नाव तेजस पोद्दार, यांचं गाव कुंडल, तालुका पलूस, यांचं गाव दुधोंडी, पलूस तालुका. हा तबला बनवला याच्यासाठी, हा तबला शिकतोय, शास्त्रीय तबला याचं शिक्षण चालू आहे आणि त्याच्यासाठी तबला हा बनवला आहे. काळी एकमध्ये बनवला आहे, लाकूड जंगली आहे, मात्र साडेपाच तोंड आहे आणि माझ्या दृष्टीनं चांगला स्वर आणण्याचा प्रयत्न केला आहे. बघा तुम्हाला कसा वाटतोय, आवडतोय का? गजरा वगैरे बघू शकता तुम्ही, कुठेही वर खाली नाही. सिंगलवादीवरती काळी एकला आत्ता स्वर लावलेला आहे. आणि शाईचं पण काम बघा, लव थाप चाट एक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय या व्हिडिओच्या शेवटी मला नक्की कमेंट, लाईक, शेअर करून मला तुमचा रिप्लाय कळू द्या. मी थोडासा वाजवायचा प्रयत्न करतो. डगा पण हा नवीन बनवलेला आहे, वादी नवीन आहे, पुडी नवीन आहे. डग्याला सुद्धा खूप छान आस जमलेली आहे बघा, आत्ता आस थांबली, अगदी एफर्टलेस वाजतो. लहान आता हा कितवीला आहे बाळा?
Pharmacy first year.
आता फार्मसी फर्स्ट इयर म्हणजे बारावी दहावी नंतर, बारावी नंतर हे वाजवेलच, याच्या दृष्टीने डगा बनवलाय.
बारावी.
याच्यापेक्षा लहान सातवी आठवीचा विद्यार्थी सुद्धा खूप छान वाजवू शकतो डगा, इतका छान एफर्टलेस, ताकदच लावायची नाही. तबला पण तसा शार्प बनवलेला आहे, सहज वाजतो अगदी.
शाई वगैरे अगदी बॅलन्स करायचा मी माझ्या दृष्टीनं प्रयत्न केला आहे. मला काय पूर्ण काम येतं आहे असं नाही, काम शिकायचं चालू आहे, आयुष्यभर शिकावं लागणार आहे. एक आयुष्य गेलं जे म्हणजे आपलं एक जन्म गेला तरी काम संपत नाही. आम्ही प्रयत्न करतोय, मला जे जमतंय ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे माझा. तुम्हाला जर आवडलं तर नक्की माझा चॅनल शेअर करा जास्तीत जास्त. मला तुमचा फीडबॅक मिळो, तुमच्या शुभेच्छा मला मिळो. धन्यवाद.